सुजित न्यायनिर्गूने यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्यांसाठी मोठा उत्सवच. युवा वर्गाच्या गळ्यातील ताईत असणारे सुजित न्यायनिर्गूने यांच्या वाढदिवसानिमित्त रबाळे येथील गरीब वस्तीतील मुलांना जेवणाचे वाटप करण्यात आले. यावेळी तेथील मुलांसोबत केक कापून तसेच नागरिकांना जेवणाचे वाटप करून साजरा करण्यात आला. याचप्रमाणे डीमार्ट मागील झोपडपट्टीतील मुलांना स्थानिक नागरिकांना देखील जेवणाचे वाटप मित्रपरिवाराच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी त्यांच्या विविध ठिकाणी शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच वाढदिवसाचा केक कापून तो भरवण्यात आला. तसेच त्यांनी ऐरोली सेक्टर 15 मधील नवी मुंबई महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट देत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. तसेच तेलचित्र देखील पाहिले. याचप्रमाणे सायंकाळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोली सेक्टर 2 मधील प्रजापती हॉलमध्ये वाढदिवसाची मोठी जय्यत तयारी करण्यात आली होती, ज्यामध्ये राजकीय व सामाजिक क्षेत्रातील नामांकित व्यक्तींनी आपली उपस्थिती दर्शवत वाढदिवसानिमित्त सुजित न्यायनिर्गूने यांचे शाल व पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देत शुभेच्छा दिल्या व वाढदिवसाचा केक देखील कापला. यावेळी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
या ठाणे या जिल्ह्यात आपल्या ऐरोली शहरात वाढदिवस कोणाचा, वाढदिवस कोणाचा, मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा, मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा, मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा, मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा. हे दिलाचा दिलदार निलेश काले आला या बड्डेला, ना आईलाही शुभेच्छा द्यायला, आईलाही शुभेच्छा द्यायला, आईलाही शुभेच्छा द्यायला. हे वाढदिवस करील साजरा लाडक्या मित्राचा, ना आपल्या सुजित दादाचा, आपल्या सुजित दादाचा, आपल्या सुजित दादाचा. सुशांत आला या बड्डेला, त्याला केक तो भरवाला, लाडके भावाचे वाढदिवसाला, सुजित दादाचे वाढदिवसाला, मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा, मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा, मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा, मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा.
रोशन कुटे, प्रतीक बेलोटे आईलन बड्डेला ना आईलन शुभेच्छा द्यायला. आईलन शुभेच्छा द्यायला, आईलन शुभेच्छा द्यायला. गिफ्ट घेऊन शी मंदार खांडके आईलाई बड्डेला न लाडक्या सुजित दादाला. लाडक्या सुजित दादाला, लाडक्या सुजित दादाला. अतुल देशमुख मित्र आईला, आईला धमाल तो करायला. लाडके मित्राचे वाढदिवसाला, सुजित दादाचे वाढदिवसाला. मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा. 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 एकविराईचा साईबाबांचा आशीर्वाद आहे त्याला न लाडक्या सुजित दादाला. लाडक्या सुजित दादाला, लाडक्या सुजित दादाला. दादाचा बर्थडे गाजतय आज ठाणे जिल्ह्याला न आपल्या ऐरोली शहराला. आपल्या ऐरोली शहराला, आपल्या ऐरोली शहराला. तेज जोशी मित्र आईला, आईला ऐरोली शहराला. केक घेऊन तो बड्डेला, केक घेऊन तो बड्डेला. मित्रांच्या दिलाची शान लाडक्या सुजित या दादाचा. मित्रांच्या दिलाची शान.